तर नागपुरात आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये लढत, फडणवीसांच्या विरोधात Anil Deshmukh हे रिंगणात उतरतायत. देशमुखांना रिंगणात उतरवण्याच्या हालचाली आता सुरू झाल्या. नागपूर दक्षिण पश्चिमेत फडणवीसांना आव्हान दिलं जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर काटोल हा खरं तर अनिल देशमुखांचा मतदारसंघ, तिथून ते सध्याचे विद्यमान आमदार आहेत. मात्र नागपूर दक्षिण पश्चिमेत आता फडणवीसांना आव्हान देण्यासाठी गृहमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांच्या समोर माजी गृहमंत्र्यांना उतरवलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वीही आपण पाहिलंच आहे, अनिल देशमुखांनी अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप हे फडणवीसांवरती केलेले होते. त्यातच आजी माजी गृहमंत्री असल्यामुळे ही लढत जी आहे ती रंगतदार करण्याचा प्रयत्न होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जो मतदारसंघ फडणवीसांचा आहे त्याच मतदारसंघात म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिमेत फडणवीसांना आव्हान हे अनिल देशमुखांच्या माध्यमातून दिलं जाणार असे संकेत मिळत आहेत आणि त्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं तयारी करण्यात येते असंही कळत आहे. अधिक माहिती घेऊयात, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, मुळातच आजी माजी गृहमंत्र्यांची ही अशी लढत थेट पाहायला मिळेल का? काटोल मतदारसंघ सोडण्याच्या तयारीत आहेत Anil Deshmukh?
अगदी बरोबर प्रज्ञा, आपण माहिती असेल की NDTV मराठीने सर्वप्रथम ही बातमी चालवली होती की काटोल हा मतदारसंघामधून Anil Deshmukh यांचे जे पुत्र आहेत सलील देशमुख ते सुद्धा लढण्यास इच्छुक आहेत आणि Anil Deshmukh स्वतः यांनी NDTV मराठीशी बोलताना या बातमीची पुष्टता केली होती की ते स्वतःसाठी एक वेगळा मतदारसंघ पाहत आहेत. आता दक्षिण पश्चिम नागपूर हा जो Devendra Fadanvis वर्तमान गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातून लढण्याची त्यांनी तयारी केल्याचं बोललं जात आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्याला माहिती आहे की साधारण एक महिन्यापूर्वीच श्याम मानव यांनी जो काही आरोप केला आणि त्याच्यानंतर त्याची पुष्टी केली आणि त्यांनी सांगितलं Anil Deshmukh यांनी की ते गृहमंत्री असताना त्यांच्याकडे Devendra Fadanvis यांनी आरोप देवेंद्र फडणवीसांवरती त्यांनी आरोप केला होता की त्यांनी काही ॲफिडेव्हिट पाठवले होते आणि ते खोटे ॲफिडेव्हिटवर स्वाक्षरी करण्यासाठी त्यांच्यावर दबाव होता. तर हे जे काही राजकारण सुरू झालं त्याच्या मागे कुठेतरी दक्षिण पश्चिमी Nagpur Vidhan Sabha मतदारसंघातून लढण्याचं गणित असल्याचं आता बोललं जात आहे. आणि दक्षिण पश्चिम वर्तमान परिदृश्यामध्ये काँग्रेसची जागा आहे, काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे पाटील तिथून तयारी करत आहेत आणि काँग्रेसचे जे शहर अध्यक्ष आहेत विकास ठाकरे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की नागपूरमध्ये 6ही विधानसभा मतदारसंघ हे काँग्रेसचे आहेत आणि महाविकास आघाडीतून काँग्रेसच तिथे लढणार आहे. त्यामुळे हे पाहणं मनोरंजक ठरेल की काँग्रेस दक्षिण पश्चिम ही जागा Anil Deshmukh यांच्यासाठी सोडते की पुढे काय घडतं. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद संजय या संपूर्ण माहितीसाठी.